जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीने मरणोत्तर देहदान राबविण्यात येते. शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी स्वर्गीय गुलाबराव बाबूराव चव्हाण, वय वर्ष 78, राहणार N9, plot number 38, Ranjanvan housing society, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar यांचे निधन झाले. स्वर्गीय गुलाबराव चव्हाण यांनी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीजधाम, महाराष्ट्र येथे मरणोत्तर देहदानाचा फॉर्म भरून देहदानाचा संकल्प केला होता. स्वर्गीय गुलाबराव चव्हाण यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी सुमन गुलाबराव चव्हाण यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगर येथे त्यांच्या पतीच्या देहाचे मरणोत्तर दान केले. आतापर्यंत 55 देहदान विविध शासकीय महाविद्यालयाकडे दान करण्यात आले आहे. प्रसंगी स्वर्गीय गुलाबराव चव्हाण यांच्या पत्नी सुमन चव्हाण, मुलगा नितीन चव्हाण यांच्यासह जिल्हा सेवा अध्यक्ष साहेबराव आहेर, जिल्हा सेवा समितीचे निर्मला तरटे, निर्मला खंडागळे, वैभव जामवाडीकर, राहुल राहणे, विनय आधाने, मच्छिंद्र लाटे, शिवाजी ठोंबरे, गणेश सांगळे, संतोष मोटे, राहुल काळे, संजय निकम, ज्ञानेश्वर जाधव चोपडे यांच्यासह संप्रदायाचे आजी माजी पदाधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती. स्वर्गीय गुलाबराव चव्हाण यांच्या मृतात्म्यास अमर शांती लाभावी अशी प्रार्थना करण्यात आली. तसेच स्वर्गीय गुलाबराव चव्हाण यांच्या कुटुंबियांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. गाव दर्शन LIVEसाठी प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.